वेंगुर्ले काकांना नमस्कार. वेंगुर्ले काका दिवाण आणि समाज सुधारक आम्हाला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर जोडलेले आहेत. ते अतिशय चंचल आहेत. त्यांनी सैनिक समाज पार्टीची यादी वाचून माझं नाव लास्ट मॅन का आहे असं विचारलं, सविस्तर माहिती दे सांगा विचारलं. म्हणून मी एक व्हिडिओ जारी करत आहे आणि त्याखाली लेख पण देणार आहे. Why I have taken responsibility as a last man of the Sainik Samaj Party for Maharashtra. याचं कारण असं आहे की मला मी जो अभ्यास केला आहे, पस्तीस वर्षापासून राजकीय अभ्यास केला आहे, त्याच्यामध्ये मला कोणीही माझ्यापेक्षा प्रतिभावान नेता दिसून आला नाही. त्यांची खूप लोक स्तुती करतात, खूप लोक त्यांची वाहवा करतात, त्यांचा इतिहास सांगतात, एवढे वर्ष तेवढे वर्ष, परंतु त्यांना माझ्यासारखं, आता माझी मी बायोग्राफी सांगतो की मी, माझं नाव शिवाजी आहे. मला संजय पाटील फ्रॉम जळगाव त्यांनी प्रति शिवाजी अशी उपाधी दिली होती. का दिली? तर मी डमाळवाडीसारख्या छोट्याशा खेड्यात जन्मलेला व्यक्ती भारतीय वायुसेनेमध्ये विमान खात्यामध्ये एअरफोर्समध्ये जाऊन पंधरा वर्ष देशसेवा केली. सर्व्हिसमध्ये असताना L L B first class first केलं. त्यानंतर आल्यानंतर पस्तीस वर्षापासून वकिली आणि राजकारण करत आहे. आल्यानंतर ग्रामपंचायत, पहिली ग्रामपंचायत झाली डमाळवाडीला, त्याचा मी स सन्माननीय सदस्य निवडून आलो. आणि त्यानंतर मी राजकारणात जी मुसंडी मारली की लोकसभेच्या दोनदा निवडणुका लढवल्या आणि विधानसभेची एकदा लढवली. हे माझं बॅकग्राऊंड पाहून सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी मला महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून पहिली जबाबदारी दिली. मी ते चार वर्ष योग्य यशस्वी पार पाडली आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये सैनिक समाज पार्टीचं वादळ पोहोचवलं, झंझावात पोहोचवला. त्यामुळे लोकसभेत आणि विधानसभेत उमेदवार उभे राहिले आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा इतर पक्षापेक्षा फार वेगळी आहे. फक्त प्रतिभावान नागरिक, सज्जन नागरिक, सुशिक्षित नागरिक, देशभक्त नागरिक, इमानदार नागरिकच ह्या पक्षाचा सदस्य होऊ शकतो. या पक्षामध्ये कोणत्याही आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. साखर कारखाना, शैक्षणिक संस्था, भले मोठे पैसे कार यांचं तर अजिबात काम नाही.
गुंडाचं तर अजिबात काम नाही, कारण ही सैनिक समाज पार्टी धैर्यशील नागरिकाची आहे आणि तिचं उगमस्थान जरी दिल्ली असेल, देहरादून असेल, चंदीगड असेल, परंतु तिची जी फांदी आहे, शाखा आहे, ती महाराष्ट्रामध्ये रोवण्याचं कार्य आम्ही सैनिक समाज पार्टीच्या सिटीझन सोल्जरांनी केलं आहे. त्याच्यात तुकाराम डफळ आहेत, आबा गरुड आहेत, ऑनररी कॅप्टन कदम साहेब आहेत आणि there are many many आहेत. मुंबईपासून ते इकडं तुमचं चंद्रपूरपर्यंत आणि इकडं कोल्हापूर ते इकडं धुळे नाशिकपर्यंत याचं वादळ पोहोचलेलं आहे. मग मी जर जबाबदारी स्वीकारली आणि नंतर प्रोसिजर वाईज कदम साहेबांना सैनिक समाज पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि तरी म्हणून मी या सैनिक समाज पार्टीचं वादळ सुरू ठेवलं आहे ॲज ए लास्ट मॅन म्हणून. आणि लास्ट मॅन का टाकलं तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी सांगितलं की जेव्हा स्वामी विवेकानंद परदेशात शिकागोला गेले होते की हिंदू धर्माचं महत्त्व सांगण्यासाठी, तेव्हा त्यांनी आपला ग्रंथ सर्वाच्या खाली ठेवला होता. कारण उद्देश एकच होता की सर्व जगाचा भार हा हिंदू समाज पेलू शकतो, हे त्याच्यातलं ब्रीदवाक्य होतं. आणि म्हणूनच म्हणूनच मी स्वतःला लास्ट मॅन अशी पदवी दिलेली आहे आणि ती वेंगुर्लेकर साहेबांना सांगण्यासाठी आणि वेंगुर्लेकर काकांच्या माध्यमातून सर्व भारती महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगण्यासाठी सादर केली आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.